हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर खूप सुंदर सुंदर असे नर्सरीमध्ये प्लांट्स आलेले आहेत. तर वैदूला मी ट्युशनला सोडायला जात होती, तर जाते वेळेस दोन नर्सरी जे आहेत त्या लागतात मध्येच. तर इथे वैदू लगेचच धावत गेली नर्सरीजवळ आणि वाव, किती सुंदर सुंदर अशी म्हणून पाहत बसली. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे गुलाबाचे झाडं आलेले आहेत. त्याचबरोबर झेंडूचे झाडं, डेहलिया हे जे
दुसरंच आहे नाव.
हे सनफ्लावर.
नाही नाही, हात नको लावू.
दिसत आहेत, वैदू हात लावलेला आहे, ते डेहलियाचे प्लांट्स आहेत. तर अशा प्रकारचे हे देखील प्लांट्स फक्त 40 रुपयालाच प्लांट्स आहेत.
मारीगोल्ड.
आणि गुलाबाचे जे आहेत ते 60 रुपयाला आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारचे इथे जे खालती दिसत आहेत, वैदू ज्यांना हात लावत आहेत, तर ते फक्त आणि फक्त 40-40 रुपयालाच आहेत. त्याचबरोबर इथे पानाच्या वेली ज्या आहेत त्या देखील मिळतात. पुदिन्याचं जे आहे प्लांट्स, तर ते पुदिन्याचं रोपटं घेतलेलं आहे. पुदिन्याचं आपण लावलं तर आपल्याला खायला देखील पुदिना आपल्याला होऊ शकतो किंवा ज्यूस वगैरे प्यायला देखील हे पुदिना आपण थोडा थोडा कट करून वापरू शकतो. तर त्यासाठी मी पुदिन्याचं इथलं प्लांट्स घेतलेलं आहे. तुम्हाला माझा मिनी ब्लॉग आवडला तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.